अनु बघा तयार झाली कशी, शाळेला चालली अनु, होय ना? अनु कुठे चालली आहे? शाळेला. आणि बघा थोडं थोडंसं ऊन पडलंय, पाणी आले आत्ता पण लाईट गेली.
पहिली शाळेत
राखी बांधला बघ ना.
अगं बाई, फिरलं पण नाही, काहीच नाही. पण मग ते किती गेलं? हा, आणली का? हा,
अय्या, अनुला राखी ती मिळाली.
मला पाठवलं माझं नाही का सगळ्यांना काढायला.
लागू दे आपण तिला इकडे घ्यायचं का?
आरत्या लावू का नको?
लावायची.
प्रतीक्षाला अरे वा, ओ नंबर.
हा.
नाही बाहेर पळ, बाहेर पळ. म्हणून डबल गेली शाळेचा सगळा ड्रेस भरला. ते काढली डबल हे घालून आली. काढ पुढं. इथं बस, इथं बस दीदी जवळ. इथं बस दीदी जवळ.
मॅडम साईज काढायचा फोटो.
ए, इकडं काढून दे. दीदीचा हात धर. दीदीचा हात धर.
मॅडम
धर, थांब, काढूया, फोटो काढूया.
हो.
शिकवायला लागल्यावर लवकर जात नाही. हा, जात नाही.
जर मूडमध्ये नसली ना मग नाही वेळ.
हा.
आता आली मी अनुला घेऊन शाळेत ना, आणि आता फराळ करायचंय.
कसं होतं नाव?
अनु बसली खायला, आता मी पण खाते. तर आता लव लवकरच लागले मी चपात्या करायला, कारण की नाही संध्याकाळी बड्डेला जायचंय, विवानचा वाढदिवस आहे. तर तर वाढदिवसाला जाणार आहे. मग म्हटलं स्वयंपाक पटकन आवरावा, एकतर आज उपवास, आणि म्हटलं स्वयंपाक आवरलं म्हणजे जरी तिथं वेळ लागला तरी पण मग आलं की आपलं पटकन उपवास सोडायला तर येते ना. म्हणून म्हटलं चपाती भाजी वगैरे सगळं करून घेते पटकन. पालक निवडून ना शिजायला ठेवला, पालकाची भाजी पण करणार आहे. तर अनु अनु तयार झाली वाढदिवसाला जायला, अक्षू आणि मी पण तयार झाली. हम्म आणि बारीक ना पाऊस यायला लागलाय. तर भात तेवढा करायचा राहिलाय, चपाती वगैरे झालेत.
पालक पनीर, चपाती आणि भात केलाय आणि वडापाव. तर बड्डेचे वडापाव, उपवास होता ना त्यामुळे खाल्ले नाही, तर आता उपवास सोडताना खाणार आहे. आता बड्डे हाऊसनं आलो आम्ही, बड्डेला जाऊन आत्ताच आलो आणि वडापाव घरी घेऊन आलो होतो. आता उपवास असल्यामुळे काय खाता चाललं नाही, तर आता पनीर वगैरे केले, पालक पनीर. तर आता उपवास सोडायचा आहे.
बरोबर.
हा.